सोलापुरातील क्रिकेट मार्गदर्शक प्रशिक्षक प्रकाश कंपली यांना क्रिकेट क्षेत्रातील बहुमोल योगदानासाठी नुकताच पुणे येथे महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डच्या वतीने शिवस्वराज्य प्रेरणा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुणे येथील लोकशाहीर श्री अण्णाभाऊ साठे हॉलमध्ये सदर कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्स व टाइम्स ऑफ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने शिवस्वराज्य प्रेरणा पुरस्कार सोहळा घेण्यात आला. प्रकाश कंपली यांची क्रिकेटमधील सेवा निपक्षपाती, निस्वार्थी आणि प्रामाणिकपणे तसेच सोलापूर जिल्ह्यातील महिला क्रिकेट खेळाडूसाठी दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल, त्यांनी घडवलेल्या अनेक महाराष्ट्र खेळाडू, त्यांनी घेतलेल्या अनेक स्पर्धा ज्यातून अनेक खेळाडूंना खेळण्यासाठी एक प्लॅटफॉर्म मिळतो, त्यामुळेच प्रकाश कंपली यांना महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डचे अध्यक्ष आदम सय्यद, भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई, राष्ट्रवादी काँग्रेसच्या रुपाली ठोंबरे, काँग्रेस नेत्या संगीता तिवारी, माजी राज्यमंत्री ज्ञानेश्वर कांबळे, विद्यमान आमदार बापूसाहेब पठारे, सतीश राठोड, महबूब सय्यद, स्नेहा कुलकर्णी यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ व गिफ्ट हॅम्पर देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. प्रकाश कंपली हे स्वतः क्रिकेटचे नॅशनल खेळाडू आहेत व आघाडीचे मध्यमगती गोलंदाज होते. प्रकाश कंपली हे हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर येथे क्रीडा मार्गदर्शक तसेच KP cricket अकॅडमीचे मुख्य प्रशिक्षक म्हणून काम पाहत आहेत. त्यांनी मार्गदर्शन केलेल्या संघाने अनेक वेळा राज्यस्तरीय स्पर्धेत विजय प्राप्त केला आहे. तसेच कंपली यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले अनेक खेळाडू आज उच्च लेवलवर क्रिकेट खेळत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुरुष खेळाडू आंतरराष्ट्रीय संघातून खेळावे व आपल्या सोलापूरचे नाव व अकॅडमीचे नाव देशभरात करावे असा संकल्प प्रकाश कंपली यांनी केला आहे. प्रकाश कंपली यांच्या पुढील कारकिर्दीस शुभेच्छा.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.